बद्धकोष्ठता किंवा पोट साफ न होणे हे कमी करण्यासाठी आयुर्वेदात अनेक पर्याय आहेत आणि अशा परिस्थितीत जर तुम्हालाही हा त्रास होत असेल तर आज मी याच विषयावर बोलणार आहे. पोट साफ न होण्याची अनेक कारणे असू शकतात, जसं की नीट चांगलं पोषक अन्न न खाणे, पाणी भरपूर न पिणे, जास्त कोरडे, थंड, मसालेदार किंवा तळलेले अन्न खाणे. बद्धकोष्ठतेसाठी नेहमी नेहमी गोळ्या घेणे हा काही कायमस्वरूपी उपाय नाही. अशा परिस्थितीत तुम्ही डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यावा. परंतु त्याआधी तुम्हाला जर बद्धकोष्ठतेची समस्या असेल तर तुम्ही स्वयंपाकघरातील हे पदार्थ वापरून बघू शकता. काळे मनुके रात्रभर पाण्यात भिजवून ठेवा आणि नंतर ते सकाळी रिकाम्या पोटी खा. त्यात भरपूर फायबर असतात आणि तुमची बद्धकोष्ठता दूर करण्यात खूप मदत होते. रात्रभर भिजवलेले मेथीचे दाणे देखील तुमची बद्धकोष्ठता दूर करण्यासाठी प्रभावी ठरू शकते. आवळा हे देखील उत्तम रेचक आहे. बद्धकोष्ठता दूर करण्यासाठी आवळा पावडरचा वापर तुम्ही करू शकता. तसेच गाईचे शुद्ध दूध, त्या दुधात तूप टाकून रोज रात्री घेतल्यास बद्धकोष्ठतेचा त्रास कमी होताना दिसतो. परंतु तुम्हाला जर सारखं सारखं बद्धकोष्ठतेचा त्रास होत असेल किंवा पोट साफ न होण्यासोबतच इतरही काही दुसरे आजार असतील तर डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यावा. अशाच काही टिप्ससाठी बघत रहा Ayurveda for healthy living. Video आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching. धन्यवाद.